नमस्कार. रामनवमीनिमित्त वैराग येथे भव्य दिव्य अशी शोभायात्रा आली काढण्यात. दिनांक सतरा आज सालबादप्रमाणे वैराग शहरात श्रीराम नवमी निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन श्रीराम भक्तांच्या वतीने करण्यात आले. ही शोभायात्रा राम मंदिरापासून काढण्यात आली. वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्या हस्ते श्रीराम मूर्ती पूजन करून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा ग्रामदैवत पालखी मार्ग येथून काढण्यात आली. ग्रामदैवत पालखी मार्गाने ही शोभायात्रा काढून परत राम मंदिरामध्ये पोहोचली. मंदिरात पोहोचल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाले व दुपारी बारा वाजता आरती करून रामनवमी महिलांच्या वतीने पाळणा म्हणण्यात आला. नंतर खिरीचा प्रसाद सर्व भक्तांना वाटप करण्यात आला. या शोभायात्रेमध्ये वैराग शहरातील सर्व लहान मुले, युवक, पुरुष, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले. या कार्यक्रम आयोजन श्रीराम जन्मोत्सव समिती वैरागच्या वतीने करण्यात आले. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब, कोलते साहेब, प्रतिष्ठित व्यापारी विनय गोवर्धन, उत्सव समितीचे सदस्य उदय क्षीरसागर, राम मगर, सत्यवान ताटे, मिलिंद गोवर्धन, विजय सावंत, प्रसाद जोशी, अमृत चव्हाण, सागर गरड, विशाल निलाखे, मनोज पवार, शशिकांत भंगोरे, ओंकार गवळी, समाधान ताटे, शुभम जंगले यांच्यासह सर्व हिंदू भक्त व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.